नमस्कार, मी गजानन काळे, ड्रीम संस्थेचा अध्यक्ष म्हणून बोलतो. आत्ताच मी आपल्या मेट्रोबद्दलची माहिती ऐकली आणि मेट्रो ऐकल्यानंतर मला असं वाटलं की मेट्रो अगदी स्वस्त आहे, सुरक्षित आहे आणि पर्यावरणपूरक आहे. त्याच्यामुळे मला असं वाटतं की विदर्भातल्या सर्व म्हणजे मेट्रो ही नागपूरकरांचीच नाही तर विदर्भातल्या सर्वांची आहे. तर जेव्हा जेव्हा तुम्ही इथे प्रवास कराल, नागपूरला जाल, नक्की तुम्ही मेट्रोत बसा, कारण तुम्ही ज्या मेट्रोत बसाल तेव्हा पर्यावरणाला मदत करता तुम्ही, तिथे ट्रॉफिक कमी करता आणि कार्बन कमी म्हणजे तिथे तिथे कार्बन उत्सर्जन कमी करता आणि तुम्ही त्यातल्या त्या पर्यावरणपूरक तुम्ही काम करताय. त्याच्यामुळे मेट्रोचा नक्की हे घ्या आणि स्वस्त, सुरक्षित आणि पर्यावरणपूरक मेट्रोमध्ये बसून पर्यावरणाचा आपण होणारा ऱ्हास थांबवू शकतो आणि आपण एक सुरक्षित प्रवास करू शकतो. त्यामुळं माझी मेट्रो, आमची सर्वांची मेट्रो आणि मला अभिमान आहे की माझ्या नागपुरामध्ये मेट्रो आहे आणि त्या मेट्रोचा मी फायदा नक्कीच घेईल आणि ते सुरक्षित करेल आणि ते टिकवून ठेवण्याची जबाबदारी पण माझी असेल. धन्यवाद.